हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, 16 हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा वाटप महाराष्ट्रामध्ये कधी सुरू होतो याची आतुरता, याची उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच पात्र लाभार्थ्यांना लागलेली आहे. त्याच अगोदर मला लाडक्या बहिणींनो तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला 15वा हप्ता भेटलेला आहे का? जर तुम्हाला भेटलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की आपलं नाव आणि आपला जिल्हा सांगा. सोबत ज्या बहिणींना भेटलेला नाही त्यांनी सुद्धा आपलं नाव आणि आपला जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगावं. त्याच्या अगोदर लाडक्या बहिणींनो, माझ्या मनात आणि महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला होता की ही जी eKYC आहे एक षडयंत्र तर नाही आहे, त्या लाभार्थी बहिणी आहे यांची संख्या कमी करण्याचं सरकारचं धोरण तर नाही आहे. कारण सरकारने लाभार्थ्यांचीच जर लाडकी बहीण योजना ही पुढे न्यायची असती तर फक्त आणि फक्त लाभार्थी बहिणींचीच eKYC केली असती. पण या eKYC बरोबर लाडक्या बहिणींनो वडील किंवा पती यांची सुद्धा eKYC करत आहेत. म्हणजेच मला असं वाटतं की सरकार लाडक्या बहिणींची संख्या कमी करण्याच्या मागे लागलेला आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता म्हणजे 16वा हप्ता याची अपडेट सुद्धा देणार आहे, याची तारीख सुद्धा फिक्स झाली आहे, मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर लाडक्या बहिणींनो काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ऑक्टोबरचा हप्ता कधी भेटणार आहे, दीपावलीच्या अगोदर हा हप्ता मिळू शकतो का, याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. आणि लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी चर्चा म्हणजे काय असणार आहे या व्हिडिओमध्ये की लाडकी बहीण योजना ही eKYC सुरू झाली आहे, हे षडयंत्र तर नाही सरकारचं. तर मी बघा काय म्हटलंय, योग्यता तपासणी करायची होती की लाभार्थी बहिण्यांची संख्या कमी करण्याची प्रक्रिया आहे. म्हणजे मला इथे सरकारला विचारायचं आहे, eKYC करणं हे सरकारनं योग्यता तपासणी करायची पद्धत ठरवली आहे की लाभार्थी बहिण्यांची संख्या कमी करण्याचं ठरवलं आहे. तर लाडक्या बहिणीनं तुमचं मत काय नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, जेणेकरून आपल्याला या eKYC बद्दल आपण जे प्रश्न सरकार पुढे मांडले होते तिथून आपल्याला इथून काय मिळणार आहे, या त्या प्रश्नांचं उत्तर मिळणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणीनं दुसरा प्रश्न मी सरकार पुढे मांडतो, दुसरा OTP किंवा आधार नंबर कोणाचा द्यायचा कधी सांगणार आहे. त्यांनी सरळ कमेंट दिलाय वडील किंवा पती. मला सांगा, ज्या बहिणींकडे वडील आहे किंवा पती आहे ते तर 100% टाकणार आहे, पण ज्या लाभार्थी बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही आहे, तर अशा वेळेस या लाखो बहिणींनी कोणाची इन्फॉर्मेशन टाकावी हे सुद्धा या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे, सरकारचं काम आहे. पण सरकारनं एक महिना होऊन गेला, 18 सप्टेंबर पासून याची प्रक्रिया सुरू झाली होती. आज जर बघितलं तर 17 ऑक्टोबर आहे आणि लाडक्या बहिणींनो हे 18 नोव्हेंबर पर्यंत सुरू राहणार आहे, बरोबर. म्हणजे एक महिना होऊन गेला तरी सुद्धा सरकार झोपलेलं आहे का की झोपलेल्याचं नाटक करत आहे? कारण की असं म्हटलं जातं जो व्यक्ती झोपल्याचं नाटक करतो त्याला कधीच आपण झोपेतून उठू शकत नाही, बरोबर ना लाडक्या बहिणींनो? म्हणून मला सरकारला म्हणायचं आहे की सरकार झोपेचं नाटक करत तर नाही आहे, बरोबर? तर लाडक्या बहिणींनो, सरकार जर झोपेचं नाटक करत असेल तर आपल्याला सरकारला उठवावं लागेल, अन्यथा सरकार आपल्या सोबत खूप चुकीच्या पद्धतीने बर्ताव करताय किंवा खूप चुकीच्या पद्धतीने वागत आहे. निवडणूक संपल्या आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणींना काहीही आधार सरकारकडनं मिळणार नाही, म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही आवाज उठवणं गरजेचं आहे, बरोबर? आता जर सरकारने म्हटलं ठीक आहे बाबा की आम्ही ekyc करतो, वडिलांची पण करतो, लाभार्थ्यांची करतो, मग करा, आमच्या लाडक्या बहिणी मागे येणार नाहीयेत, आमच्या लाडक्या बहिणी ekyc करणार, पण एक शेवटचा एक महिना राहिलेला आहे, तर तुम्ही जो सेकंड OTPचा प्रॉब्लेम आहे, वडील आणि पतीचा जो प्रॉब्लेम आहे तर तो तर दूर करा की ज्या महिलांकडे वडील नाही आहे, पती नाही, त्यांनी कोणत्या बहिणीचा, त्यांनी कोणाचा आधार क्रमांक त्या ठिकाणी टाकावा. त्यानंतर हे जे फक्त आपण आता वडिलांची किंवा पतीची केवायसी म्हणतो, जर लाडकी बहीण योजना सरकारला सुरू ठेवायची होती, फक्त आणि फक्त लाभार्थी बहिणींचीच ekyc करा, कशाला वडिलांची आणि पतींची ekyc करणं गरजेचं आहे, हाही माझ्या मनामध्ये प्रश्न उभा राहिलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो तुमचं मत काय तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा. त्यानंतर लाडक्या बहिणींनो ऑक्टोबरचा जो 16 हप्ता आहे याची अपडेट सुद्धा मी तुम्हाला देऊ शकतो. दीपावलीच्या अगोदर हा हप्ता मिळू शकतो का, तर याचं उत्तर आहे लाडक्या बहिणींनो नाही. आजची जर तारीख बघितली असेल काय, 17 तारीख आहे, 17 ऑक्टोबर आहे. आणि लाडक्या बहिणींनो बघा आजपासूनच म्हणजे दिवाळीची सुरुवात झाली आहे असं आपण म्हणतो. Wish you happy Diwali. माझ्या आणि माझ्या फॅमिलीकडनं महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना आणि तुमच्या फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. 17 ऑक्टोबर आहे, आजचा शुक्रवार म्हणजे फ्रायडे, उद्या आहे सॅटर्डे आणि संडे. लाडक्या बहिणींनो तुम्हाला माहित असेल सॅटर्डे आणि संडेला सरकार काहीच काम करत नाही, बरोबर? म्हणून पुढे काय येईल, 18, 19 इथे गेले आणि 20 तारखेपासून सोमवार आहे आणि नंतर तर तुम्हाला माहित आहे ऍक्च्युअल दिवाळी सुरू होत आहे. तर त्यामध्ये आपल्या लाडक्या बहिणींना दिवाळीचं भेट किंवा दिवाळीची जी भाऊबीजीची ओवाळणी आहे तर ही सरकार देणार नाही, हे सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. त्यानंतर 3 महिन्याचे पैसे मिळणार का? ज्या अपात्र बहिणी होत्या ऑलमोस्ट 27 लाख बहिणी, या 27 लाख बहिणींना जून, जुलै, ऑगस्टचे हप्ते भेटणार का? याचंही उत्तर मी तुम्हाला सांगतो नाही. तुम्हाला कोणीही महाराष्ट्रातील युट्यूबर्स म्हणत असेल, वृत्तपत्र म्हणत असतील की तुम्हाला हे सगळे पैसे भेटणार आहे, तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला हे सगळे पैसे भेटणार नाहीत म्हणजे नाहीत. पण सरकारला आपण एवढीच विनवणी करू शकतो, एवढीच विनंती करू शकतो की बाबा नका देऊ आम्हाला पैसे, जे तुम्ही आता सप्टेंबर पासूनचे पुढचे हप्ते तुम्ही आम्हाला देणार आहेत, तर लाडक्या बहिणींनो तुम्हा सर्वांना eKYC करायची गरज आहे. आणि ऑलमोस्ट महाराष्ट्रामधल्या हाफ म्हणजे 2 कोटी 61 लाख बहिणी होत्या, तर या या 2 कोटी 61 लाख बहिणांपैकी अर्ध्या बहिणींची eKYC झालेली आहे, पण अजूनही अर्ध्या बहिणींची eKYC होणं बाकी आहे. तरी सरकारने जे वडील आणि पती जो सेकंड OTP बद्दल जो इश्यू झालेला आहे याला लवकरात लवकर सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींनो, सगळ्यांनी eKYC करा, अन्यथा तुम्हाला जे पुढचे लाभ आहे ते लाभ होऊन मिळणं काय होणार आहे, बंद होणार आहे. आणि सोबतच जो 16वा हप्ता वाटप आहे याची तारीख सुद्धा फिक्स झालेली आहे. साम टीव्हीने कालच चर्चेमध्ये सांगू शकला की ऑक्टोबर महिन्याच्या एंडिंगला 16वा हप्ता भेटू शकतो, पण मला वाटत नाही लाडक्या बहिणींनो ऑक्टोबर महिन्याच्या एंडिंगला सुद्धा तुम्हाला भेटेल. मी तुम्हाला सांगतो 16वा हप्ता आहे तो तुम्हाला सेकंड वीक ऑफ नोव्हेंबर मध्ये मिळणार, सेकंड वीक ऑफ नोव्हेंबर मध्ये भेटणार म्हणजे भेटणार, हे मी तुम्हाला आजच सांगतोय. आजची दिवाळी आहे आणि या दिवाळीच्या दिवशी मी तुम्हाला सांगतोय लाडक्या बहिणींनो, तुम्हाला नोव्हेंबरच्या सेकंड वीक मध्ये 16वा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला eKYC करणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. eKYC कशी करायची 1 मिनिटामध्ये, बरोबर, सगळं सगळं मी तुम्हाला या ठिकाणी लाडक्या बहिणींनो सांगणार आहे. तर याचा व्हिडिओची लिंक मी बनवली आहे, त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो. आणि लाडक्या बहिणींनो तुम्हाला काय वाटतं, हा जो 16वा हप्ता आहे किंवा ही लाडकी बहीण योजना आहे यामध्ये ही जी KYC प्रक्रिया सुरू आहे हे एक षडयंत्र तर नाही की लाभार्थ्यांची तपासणी करायची आहे की लाभार्थ्यांना अपात्र ठरवायचं आहे? तर तुमचं मत काय तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींच्या मनामधल्या ज्या शंका आहेत त्यांचं निवारण होणं गरजेचं आहे. कारण लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि हाच संभ्रम जर लाडक्या बहिणींच्या मनामध्ये कंटिन्यू राहिला तर सरकारला पुढल्या वेळेस निवडणुकीमध्ये भयंकर म्हणजे प्रभावाला समोर जावं लागेल असं मी या ठिकाणीच म्हणतो. आणि इथे माझे शब्द थांबवतो. आणि लाडक्या बहिणींनो तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून आपण जे काही तुम्हाला सांगतोय आणि तुमचे काही थॉट्स आहेत हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजतील आणि सरकारला सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या बहिणींचं काय थॉट आहे हे सुद्धा समजेल. म्हणून लाडक्या बहिणींनो जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा. ठीक आहे.